झालं का सगळं?
चलो.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
प्रिलिमिनरी इन्क्वायरी सुरू आहे आणि ते इन्क्वायरीच्या नंतर जे काय निष्पन्न होईल त्याच्यावर आम्ही ॲक्शन घेऊ.
आतापर्यंत गुन्हा दाखल झाला नाही त्यांच्यावर आज काल?
एक आज कोणीतरी एक केलेलं आहे, त्यांनी काहीतरी अपशब्द म्हणले होते, ते अपशब्द म्हणले होते, त्याचा व्हिडिओ आला होता. तर ते एक कोणी एफ आय आर सध्या दाखल झालेली ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे.
ओके, आपली काही टीम अटक करायला गेली आहे का एनसीबीची? कारण त्यांना असा आरोप केला आहे त्या व्हिडिओमध्ये की एनसीबी पी I यांना माझा गुन्हा दाखल असताना अटक केली, म्हणजे सॉरी, अटक करायला पाठवली.
येस, नाव अटक केली,
तर जर असं एखादा गुन्हा दाखल होण्यापूर्वी किंवा गुन्हा दाखल होतात, आरोपीला माहिती कशी मिळते?
अटक करायला पाठवली तो गलत वर्ड आहे. अटक कुठे केली? अटक वगैरे नाही केली सध्या.
पाठवली असा त्याचा आरोप आहे.
नाही, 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 विषय प्रश्न प्रश्न असा आहे, एखादा आरोपी माझ्याकडे
पॉईंट हेच आहे, देखो,
की आरोपींनी अल्पवयीन असताना गुन्हे केले.
अल्पवयीन असताना गुन्हे केले हे डेटा तुम्हाला काढावा लागेल, सध्या तो माझ्याकडे नाही. आता हे प्रायमा फेसी डेटा मी तुम्हाला सांगितले. फॉर एक्झाम्पल ह्याच्यामध्ये यंगेस्ट आहे धनजी रावजी काळे, तेवीस वर्षाचा. हा, तो तो ॲक्च्युली दोन हजार पंधरा पासून गुन्हा करत आहे, म्हणजे जुवेनिल असताना.
की आरोपी कुठून कुठून अटक केली?
हा, धाराशिव.
ही जी चार आरोपी आहेत सगळे धाराशिवमधून का?
क्या किसके? धनाजी का बाईस पासून आहे. धनाजीचं जो सांगितले ना मी, त्याच्या बाईस पासून आहे. त्याची उमर आज आहे तेवीस, बेसिकली वीस वर्ष, वीस वर्ष पासून तो जुवेनिल नव्हता गुन्हा करताना.
यांच्यावरती काही सत्तावीस गुन्हे दाखल आहेत, ते कुठल्या प्रकारचे आहेत?
सांगतो, डेकॉइटी, रॉबरी, चोरी, मारामारी, घरफोडी, अटेम्प्ट अबेटमेंट ऑफ सुसाईड पण आहे तीनशे सहा, रायट आहे, चोरी आहे, अशा प्रकारचे.
या सगळ्या प्रकरणात पोलिसांनी तातडीने कारवाई केली, गुन्ह्याचा तपास केला, आरोपी सापडले, हे सगळं म्हणजे अभिनंदन याबद्दल पोलीस प्रशासनाचं. पण बेसिकली मागच्या सहा महिन्यापासून किंवा एक वर्षभरापासून लॉ अँड ऑर्डर जो सिच्युएशन आहे तो मोस्टली त्या विंड एनर्जी कंपनी आहेत, त्यांच्या त्यांच्याकडे बाउन्सर्स आहेत, त्यांच्याकडे सर्व आहेत, तरीही चोरीच्या घटना टळत नाहीत. आपण त्यांना काही इन्स्ट्रक्शन दिल्यात का?
त्याच्या बाबतीत आपण त्यांना डिटेल्ड सेफ्टी ऑडिटच्या आपण त्यांना पत्र दिलेलं आहे. ते सेफ्टी ऑडिटमध्ये तुमचे जो गार्ड्स आहे त्यांचा करेक्टर व्हेरिफिकेशन झाला का, गार्ड किती आहे, टोटल एंट्री पॉईंट आहे त्यामध्ये सगळीकडे तुम्ही गार्ड लावलेले आहे का, सी सी टी व्ही लावले आहे का, सी सी टी व्हीचा जो डी व्ही आर बॅकअप आहे तिथेच आहे की क्लाउड बेस्ड बॅकअप आहे, तुमचं पेट्रोलिंग किती वाजता होते, पेट्रोलिंग तुमच्या इंटरलिंकिंग पेट्रोलिंग आहे का किंवा एकदा गाडी गेली तर फिर सकाळपर्यंत नाही, हा याचा डिटेल्ड आपण सेफ्टी ऑडिट केलेला आहे. हा जो केस आहे आवादाचा, इथे पण आपण बघितले असेल तर तिथे सी सी टी व्ही बंद होता. तो जो आमचा अकरा
जे आरोपी डिटेक्ट केले त्यामध्ये कोणी आवाजाचे इन्सायडर्स आहेत?
नाही, सध्या नाही, म्हणजे तो तपासाचा भाग आहे, तो नंतर जाईल. सध्या आपल्याला ज्यांच्याकडून रिकव्हरी भेटलेली आहे ते हे चार लोक आहे आणि त्यांची पास्ट हिस्ट्री बघितलं तर total offences twenty seven twenty seven त्यांचे कॉम टोटल ऑफेन्सेस आहे. जेवढे आपला दहा लोक जो निष्पन्न झालेले आहे त्यांनी आत्तापर्यंत एकूण सत्तावीस ऑफेन्सेस केलेले आहे. तर हा गुन्ह्यामध्ये आम्ही मोका लावणार आहे. तर हे तर झाली मोठा मोठी ब्रीफिंग. आता बोला मला कसं बोलायचं आहे.
ट्वेंटी सेव्हन ऑफेन्सेस आहेत, तर हा जो काही चोरीचा माल आहे ते जिथे कुठे विकत होते ते सगळे याच्यामध्ये पुढे येतील तपासात काय आणि तेवढा पुढे मला
येस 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 ज्यांना विकले तो पण आहे आमची चेनमध्ये, पण सध्या चार जो आहे त्यामध्ये ते नाही, पण तो पुढे तपासामध्ये ज्यांना विकले त्यांनी ज्यांना विकले सगळी चेन आम्ही आणणार.
हे जे दहा आरोपी आहेत ते कुठले आहेत? जे चोरीच्या एका तालुक्यातले आहेत, पर जिल्ह्यातले आहेत आणि जे सत्तावीस गुन्हे केले ते बीड जिल्ह्यातले का पर जिल्ह्यातले?
मी सांगतो ना, धाराशिवचे पण आहे आपले, मॅक्सिमम धाराशिवचे आहे आपले, म्हणजे एटी पर्सेंट त्या साईडला आहे, ट्वेंटी पर्सेंट आपल्या जिल्ह्याचे आहे. पण याच्यामध्ये एक राहणार आपला नांदूर कुठे? हा नांदूर आपल्याकडे दुसरा आरोपी वाशीचा आहे, तिसरा वाशीचा आहे, तीस चौथा पण वाशीचा आहे.
बीड जिल्ह्यातले किती तर धाराशिवचे?
सध्या तो एक बीडचा आहे आणि तीन धाराशिवचा आहे.
हे अरेस्टेड झाले,
दहा
जे अरेस्टेड आहे जे अरेस्टेड आहे
आहे ना, डिटेक्टिव्ह.
ऑल म्हणजे डिटेक्टेड आहे.
जो निष्पन्न आहे, निष्पन्नचा आकडा कुठे आहे?
स्टार्ट. बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायदोशी. बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील मागच्या आठवड्यामध्ये आवादा कंपनी जी काही पवनचक्की प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये मध्यरात्री चोरट्यांनी तिथल्या गार्डचे हातपाय बांधून त्या ठिकाणी चोरी केली होती. ही चोरी बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेनं उघडकीस केली आहे. त्यामध्ये अकरा लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर त्या आरोपीकडनं ही जी काही गाडी आहे ही सुद्धा जप्त केली आहे. एकूण चौदा आरोपी आहेत. त्या चौदा आरोपीपैकी या ठिकाणी पाहिलं गेलं तर चार आरोपी सध्या एल सी बीनं ताब्यात घेतलेत आणि उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. मात्र ही घटना अत्यंत शिफारशीनं धाराशिवच्या परिसरामध्ये बीडच्या एल सी बीनं हे चार आरोपी अटक केले. तर त्यांनी जे काही वायर होतं, कॉपर होतं, ते चोरलं आणि काही विक्रीसुद्धा केलं आहे. तर ती विक्री केलं वायरसुद्धा जप्त करू असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं आहे. मात्र या टोळीवर आता मोकोका अंतर्गत कारवाईसुद्धा केली जाणार आहे, कारण यांनी आतापर्यंत सत्तावीस गुन्हे केलेले आहेत. त्यापैकी तीन उगिन गुन्हे जे आहेत महत्त्वाचे गुन्हे असणारे बीड जिल्ह्यातले तीन गुन्हे उघडकीस केले आहेत आणि त्यांच्यावर आता पुढील तपास चालू आहे. योग्य ते दिशेनं येणाऱ्या काळात त्यांच्यावर मोकोका लावणार असल्याचं स्पष्ट जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी स्पष्ट केलं आहे. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
पण सरदार शिंदे, चाळीस वर्ष, राहणारा नांदूर, ठीक आहे. धनाजी रावजी काळे, तेवीस वर्ष, राहणारा लक्ष्मी पारधी वस्ती, वाशी, धाराशिव. तिसरा आहे मोहन हरी काळे, तीस वर्ष, राहणारा सेम लक्ष्मी पारधी वस्ती, वाशी, धाराशिव. चौथा आहे लालासाहेब सखाराम पवार, छब्बीस वर्ष, दसमे गाव, वाशी, धाराशिव. आपली टीम काय? टीम को यहाँ पे कॉपर आहे, कॉपर तुम्हाला दाखवतील आता. कॉपर आहे जेवढे आहे तो कॉपर आपण दाखवू त्याच्यानंतर. कॉपर वायर कुठे कुठे copper wires, naked copper wire आहे, कुठे कुठे पूर्ण क्लॅडिंग सोबत आहे कॉपर वायर. ते आपण बरेच ठिकाणी काय झालं होतं की <clears throat> जो कॉपर आहे त्यांना जाळले आणि मधला कॉपरच घेऊन गेलेला आहे. तो जिथे त्यांनी जाळले होते ते पण आम्ही पंचनामा केलेला आहे. ते सगळं म्हणजे वाशीचा आहे, आपला येरमाळाचा आहे तो पंचनामा, ते सगळं आम्ही तुम्हाला दाखवेल. गाडी पण जप्त आहे. मोडस सेम, जायचे त्यांच्या हातपाय बांधायचे आणि कॉपर is costly, तो कॉपर कट करायचे, कॉपर विकायचे. आणि कॉपरचा वेट बघा तुम्ही, वेट आपल्या स्टेटमध्ये. आरोपीचे नाव सध्या बबन सरदार सरदार शिंदे, the Dhanji Raoji Kale. अच्छा, नांदूर नांदूर नांदूर, वाशी, तेरखेडा तेरखेडा, पारा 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 किती वाशी. तर मॅक्सिमम दहापैकी सात लोक ते धाराशिवचे आहे, बाकी तीन लोक नांदूरचे आहे. जेवढे निष्पन्न आहे. आता निष्पन्न किती होईल ते मी आज सांगू शकत नाही, अजून पण होऊ शकते. सध्या आम्ही चार लोकांना अटक केलेलं आहे, त्याच्याकडून आपल्याला अकरा लाख अठ्ठावन्न हजार रिकव्हरी वाढेल. ऑब्व्हियसली एक जो मुख्य आरोपी आहे तेथपर्यंत आपल्याला पोहोचायचे आहे, ते भेटला तर रिकव्हरी शंभर टक्के वाढेल.
सात एप्रिलचा उद्याचा गुन्हा ओपन झाला, परंतु अकरा मार्चला सुद्धा एक मसाजोगच्या आवाडा कंपनीमध्ये ते सतरा लाखाचं वगैरे केबल चोरी झालं, तो या गुन्ह्यात उघड झाला की आणखी बाकी?
कोणत्या तारीखला? हेच असेल,
वीस मार्चला दाखल होता, अकरा मार्चला घडला होता, दोन दिवस उशिराने गुन्हा दाखल करण्यात म्हणजे
हेच असेल का? एकशे दस दोन गुन्हे उघड आहे आवादाचे. एफ आय आर नंबर आहे, डेट मला आठवत नाही. एकशे दहा बाय पच्चीस बहुतेक तोही होऊ शकतो. मसाजा मसाजोग येथील आवादा कंपनीच्या आवारातून केबल चोरी.
आहे उघड आहे.
आपल्याला जे दिसत नाही त्यांना आपण दिसतोय. आपल्याला त्यांचे चेहरे दिसत नाही. त्यांना सगळ्यांचे चेहरे दिसतात. लक्षात ठेवा.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.